मी अरुण घोडके, Shivchintan. राज्यव्यवहार कोश शिवरायांनी रघुनाथ पंत हनुमंते यांच्याकडून इसवी सन सोळाशे शहात्तर सत्याहत्तरच्या सुमारास करून घेतला. छत्रपतींनी आपल्या विद्वान अमात्यवर्गातील रघुनाथ पंडित नामक विख्यात पंडिताला आज्ञा केली आणि राज्यव्यवहार कोश तयार केला गेला. त्यामध्ये यवन भाषेच्या वर्चस्वाने लुप्तप्राय झालेल्या आपल्या स्वकीय भाषेला पुनर्जीवन देण्याचा महत्त्वाचे कार्य केले गेले. त्यामध्ये प्रतिशब्द दिले गेले. उदाहरणार्थ वाकानवीस म्हणजे वृत्तांत लेखक, हिजीब म्हणजे दूत, सबनीस सेनालेखक, तख्त हवालदार म्हणजे सिंहासन पालक, खुर्दा ताम्रद्रव्य, ज जवाहिरखाना रत्नशाळा, पखाली जलवाहक, अबदारखाना जलस्थान, आडेकरी तुलावाहक, तारीख दिन. याशिवाय खरीफ म्हणजे कार्तिक फल, गुप्ती गुप्तशस्त्र, याशिवाय तालीमखाना म्हणजे मल्लशाला, अशा अनेक शब्दांना प्रतिशब्द देऊन भाषा समृद्ध केली. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.